देशासाठी समर्पित माजी राष्ट्रपती APJ Abdul कलाम साहेब यांची व आतंकवादी ओसामा बिन लादेन यांची तुलना करणं हा राष्ट्रद्रोह आहे.
कायम त्यांनी आपली राजकीय पोळी धर्माच्या नावावरच भाजली. त्यांना दुसरं काही सुचणार नाही, विकासाच्या मुद्द्यांवर ते बोलणार नाहीत, कळवा मुंब्र्यातील समस्यांवर ते बोलणार नाहीत, पण हिंदू मुस्लिम करत राहणं तरच आपलं राजकारण यशस्वी होऊ शकतं हे त्यांना माहिती आहे.
अशी तुलना करणाऱ्या सौ ॠताताई जितेंद्र आव्हाड यांच्याविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते व ठाणे पालघर समन्वयक ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांनी ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याकडे केली आहे.
म्हणून वारंवार ते धर्माच्या नावाचंच राजकारण करत असतात.
मुंब्रा कौसा येथे महिला आणि विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन MSP care फाउंडेशनच्या वतीने केलं होतं.
आणि माझा तर पुढे जाऊन माननीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळेंना प्रश्न आहे की आपण त्या मंचावर जर असता
या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थितांना संबोधन केले.
तर आपल्याला ही तुलना पटली असती का?
प्रमुख पाहुण्या म्हणून अभिनेत्री स्वरा भास्कर उपस्थित होत्या, तर माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या सुविद्य पत्नी ॠताताई जितेंद्र आव्हाड या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होत्या.
याचं उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांनी दिलं पाहिजे.
सदर कार्यक्रमात महिला आणि मुलींना मार्गदर्शन करताना ॠताताई जितेंद्र आव्हाड यांनी जगातील सर्वात आतंकवादी ज्याने अल कायदा या दहशतवादी संघटनेची स्थापना केली त्या ओसामा बिन लादेन आणि ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतासाठी समर्पित केले ते
कारण मुख्य अतिथी म्हणून त्यांचंच नाव तिथे घोषित केलं होतं.
तरुणांकरिता हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, कुठेतरी त्यांच्यासमोर असं वक्तव्य करणं त्यांची दिशाभूल करणं कुठेतरी साबित होतं.
माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन APJ Abdul Kalam यांची तुलना केली. ओसामा बिन लादेन हा परिस्थितीने, समाजाने आतंकवादी झाला, अशा प्रकारे टाळे सौ ॠताताई आव्हाड यांनी तोडले.
100% आपण युवती ज्या या भारताचं भविष्य आहे, स्त्री शक्ती ज्याचा आपण आदराने ज्याला नमन करतो, त्यांच्या समोर APJ Abdul Kalam साहेबांचं उदाहरण द्यायला पाहिजे का ओसामा बिन लादेनचं द्यायला पाहिजे?
मुळात ओसामा बिन लादेन याचा जन्म सौदी अरेबिया देशातील रियाध येथे अत्यंत श्रीमंत अशा लादेन कुटुंबात झाला होता. समाजाने, परिस्थितीने ओसामा बिन लादेन हा आतंकवादी झाला नाही. संपूर्ण जगात जिहाद पसरवून त्याने जगभरामध्ये आतंकवादी कृत्य केले.
म्हणजे राजकारणासाठी आपण किती खालती घसरणार आहोत?
11 सप्टेंबरला वर्ल्ड ट्रेड सेंटरवर जो हल्ला झाला त्यात 3000 लोकांचे जीव गेले.
जो जगातला सर्वात मोठा आतंकवादी होता, अल कायदाचं नेटवर्क अख्ख्या जगामध्ये ज्यांनी चालवलं, त्या माणसाचं नाव देखील घेणं आणि त्याचं उदात्तीकरण करणं आणि त्याची तुलना भूतपूर्व राष्ट्रपतींशी करणं याच्यापेक्षा मोठा राष्ट्रद्रोह होऊ शकत नाही.
हा आतंकवादी हल्लाही ओसामा बिन लादेन यांनी केला होता. यामुळे ओसामा बिन लादेन याचं उदात्तीकरण करून यांची तुलना ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केले त्या माजी राष्ट्रपती APJ Abdul कलाम यांच्याशी करणे हा देशद्रोह आहे. तमिळनाडूमधील रामेश्वर येथे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचा जन्म झाला. तर ॠताताई जितेंद्र आव्हाड यांनी त्या तुलनेची राष्ट्रवादी काँग्रेस तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला आहे.
मुंब्र्यातील मतं आपल्याकडे फिरवण्याकरिता त्या ओसामा बिन लादेन संदर्भात असलं वक्तव्य केलं असावं असं वाटतं का?
तसेच ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेबांना विनंती करतो की या संपूर्ण कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग त्यांनी चेक करावे आणि राष्ट्रद्रोहाचा गुन्हा ॠताताई जितेंद्र आव्हाड यांच्यावरती दाखल करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केली आहे.
कायमच धर्माचं राजकारण जे करत आले त्यांना हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम लखला बसावं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विकासाचं राजकारण करते. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा. बुधवार दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी मुंब्र्या इथे एक महिलांसाठी आणि युवतींसाठी मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे येणार होत्या. त्या त्या कार्यक्रमाला जरी उपस्थित नसल्या तरी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू त्यांनी बहुतेक संबोधित त्या कार्यक्रमाला केलं. अभिनेत्री स्वरा भास्कर ह्या त्या कार्यक्रमाला आल्या होत्या. त्याचप्रमाणे माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या सुविज्ञ पत्नी सौ ॠताताई जितेंद्र आव्हाड यांनी त्या कार्यक्रमामध्ये भाषण करताना जगातील सर्वात मोठा आतंकवादी ओसामा बिन लादेन हा परिस्थितीनी समाजामुळे आतंकवादी झाला आणि त्याची तुलना ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं असे भूतपूर्व राष्ट्रपती APJ Abdul Kalam साहेबांशी केलं, ही गोष्ट म्हणजे राजद्रोह आहे, राष्ट्रद्रोह आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची स्पष्ट भूमिका आहे की ठाणे पोलीस आयुक्तांना मी पत्र लिहून विनंती करतोय की त्या कार्यक्रमाचं संपूर्ण फुटेज चेक करून राष्ट्रद्रोहाचा गुन्हा सौ ॠताताई आव्हाड यांच्यावर दाखल झाला पाहिजे. भारताच्या या पवित्र भूमीमध्ये ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण, ओसामा बिन लादेनचं उदाहरण येणाऱ्या पिढीला देणं हा राष्ट्रद्रोहच आहे. ही राष्ट्रवादी पक्षाची स्पष्ट आमची भूमिका आहे.